नमस्कार, मी सुरेखा पुन्हा एकदा तुमचे सर्वांचे आपल्या मराठी व्हिडिओमध्ये मनापासून स्वागत करते. तुमचा आजचा दिवस आनंदाचा, आरोग्याचा जाऊ दे ही स्वामींच्या चरणी प्रार्थना. तर दिवाळीचे ना काही दिवसाचे मी व्हिडिओ शूट केले होते, तर ते टाकायचे राहिले होते. तर म्हटलं चला तुमच्याशी ते शेअर करू, कारण बऱ्याच ताईंचे कमेंट येत होत्या की ताई तुम्ही व्हिडिओ का शेअर करत नाही, म्हणजे काही प्रॉब्लेम आहे का? तर प्रॉब्लेम वगैरे काही नव्हता, पुढे जे काही आहे ते मी तुमच्याशी शेअर करतेच. तर आता आहे ना हा व्हिडिओ आहे दिवाळीनंतरचा. तर इथे ना करंजा करायच्या राहिलेल्या होत्या, तर करंजा करण्यासाठी घेतलं. इथं खोबरं किसून घेतलं आणि सारण करण्यासाठी ना खोबरं किसून आणि व्यवस्थित असं भाजून घेतलं. करंज्यांचं सारण आहे ना भाजून घेतलं खोबरं की ना करंजा लवकर म्हणजे आपलं खौट होत नाही, त्यामुळे ना ते व्यवस्थित असं भाजून घेत राहते, म्हणजे करंजा आहे ना भरपूर दिवस टिकतात. तर इथं बघा असं भाजून घेतलं लालसर होईपर्यंत आणि चवीलाही हे सारण आहे ना खूप छान लागतं. इकडं आमची रुई बघा कशी मध्ये मध्ये करतीये, तिला आहे ना लाटायचं होतं पण मी तिला म्हटलं नको लाटू, कारण कसं ती ना खूप त्रास देते. मग लाटायचं म्हटलं की फरशीवर लाट, कुठं काय कर, आणि ते तिला खेळायचं असतं बरं का, पण मग कसं म्हटलं नकोच, कारण परत ते पुसायचं वगैरे खूप ताण होतो. तर इथे ना ननंदबाई ना करंज्या भरताय सारण करंज्यांमध्ये आणि मी लाटून देत होते. दोघी असल्या की लवकर होतं, कारण करंज्यांना कसं जास्त वेळ लागतो, त्यामुळं म्हटलं लवकर करून घेऊ. आणि ना ही वेळ आहे जवळजवळ संध्याकाळची, म्हणजे सहा वाजले असतील तेव्हा आम्ही करंज्यांना सुरुवात केली, कारण दिवसभर काही ना काही काम चालू होतं आणि सासूबाई आणि अहो बाहेर गावाकडं गेले होते, त्यामुळं ते तर काही घरी नव्हते, आम्ही दोघीच होतो. तर मग म्हटलं चला करून घेऊ पटपट. आणि संध्याकाळच्या जेवणासाठी ना मग साधाच बेत केला, पुढे तुमच्याशी शेअर करते. करंज्या आहे ना कमी गॅसवर तळल्या की खूप छान होतात, तर इथे ना कमी गॅसवर अशा तळून घेतोय. एवढ्यात आहे ना ताईंनो माझ्याकडून व्हिडिओ शेअर करणं झालेच नाही, तर बऱ्याच ताईंच्या कमेंट येत होत्या की काय झालं ताई, तुम्ही आजारी आहेत का? परत एक दोन ताईंच्या कमेंट पण आल्या की तुम्ही प्रेग्नेंट आहेत म्हणून व्हिडिओ शेअर करत नाही. तर ताईंनो असं काहीच कारण नव्हतं, काही म्हणजे आहेत म्हणजे पप्पा जसं म्हणजे एक्सपायर झाले ना तेव्हापासून असं एवढी इच्छा होत नाही असे व्हिडिओ शूट करून शेअर करण्याची. शूट जरी केलेले असत्या पण ते एडिटिंगला घेऊशी वाटत नाही, म्हणजे कसं आपलं असं काहीतरी असतं ना, तर माझंही तसंच होतं आहे. मी प्रयत्न करते म्हणजे त्यातून बाहेर पडण्याचा आणि नवीन व्हिडिओ शूट करून तुमच्याशी शेअर करण्याचा. तर आता आहे ना मी ठरवलं आहे इथून पुढे ना आता त्या गोष्टीचा विचार करायचा नाही, इथून पुढे ना म्हणजे आपल्या कामाकडे लक्ष द्यायचं, कारण कसं आपण त्याच त्याच गोष्टीचा विचार केला ना तर आपण आहे ना खूप डिप्रेशनमध्ये जातो. तर इथून पुढे ना मी जेवढे व्हिडिओ शूट केलेले आहेत तेवढे शेअर करणार आहे तुमच्याशी. आता जवळजवळ ना म्हणजे पंधरा दिवसापासून तर मी व्हिडिओ शूट केलेले नाही आहेत, फक्त दिवाळीचे तेवढे गावाकडचे व्हिडिओ शूट झालेले आहेत ते तुमच्याशी शेअर करणार. आणि त्यानंतर आहे ना मग मी रेग्युलर आपले ब्लॉग कंटिन्यू करणार आहे, कारण कसं पप्पा एक्सपायर झाल्यानंतर आहे ना माझ्या व्हिडिओमध्ये ना खूप गॅप पडला. त्याआधी ना मी कंटिन्यू व्हिडिओ शेअर करायचे, पण आता एवढ्यात झालंच नाही. तर आता आहे ना मी प्रयत्न करेल. आणि बऱ्याच ताईंनी म्हणजे ना खूप चौकशी केली, म्हणजे तुम्ही आजारी आहात का वगैरे, तर तसं काहीच नाही आहे. आणि तुम्ही सर्वांनी ना खूप सारं प्रेम दिलं त्याबद्दल आहे ना तुमचे सर्वांचे मनापासून आभार.
तर इथं बघा तुमच्याशी बोलता बोलताय ना करंज्या होत आल्या होत्या, थोड्याच राहिल्या होत्या. आणि इकडं मी अनारसे पण तळून घेत होते, थोडेसे अनारसे ना तळायचे बाकी होते, तर म्हटलं ते पण तळून घेऊ. आणि इथे ना एक वेगळ्या पद्धतीची करंजी करून बघायची होती, जी की आपण आहे ना लेअरवाली म्हणतो ना तशी, पण तशा करंजी ना ती करंजी करायला घेतली पण ती फसली, एवढी काय आम्हाला जमली नाही. पुढे दाखवते मी तुम्हाला, त्याच्या लेअर काय व्यवस्थित पडल्या नाही. म्हणजे कसं आपण यूट्यूबवरती रेसिपी बघून बनवतो, पण कधी कधी काय होतं आपल्याला ते जमतही नाही, तसंच जमलं नाही. इथे ना पाऱ्या लाटून घेतल्या पाच सहा अशा मोठ्या आणि तूप लावून आणि त्या अशा रोल करून घेतल्या. रोल करून आणि व्यवस्थित अशा कापून घ्यायच्या. प्रयत्न केल्याशिवाय ना कुठलीही गोष्ट जमत नाही आणि प्रयत्नांती परमेश्वर, प्रयत्न करत राहिले तरच आपल्याला सक्सेस भेटत असतं. म्हणजे ती कुठलीही गोष्ट असो, आपण म्हणजे स्वयंपाक बनवायचा असो किंवा कुठली म्हणजे काम करायचं असो, एखादं काम आहे ना आपल्याला पहिल्या याच्यातच जमेल असं नसतं. कारण काय आपण म्हणजे आईच्या पोटातून शिकून आलेलो नसतो, आपल्याला सर्व जगामध्ये म्हणजे बाहेर येऊन समाजाचं बघून बघूनच शिकायचे असतात काही गोष्टी. तसंच रेसिपीच्या बाबतीत पण आहे, म्हणजे एकदा चुकतं दोनदा चुकतं पण तिसऱ्यांदा ती रेसिपी ना बरोबर येऊन जाते. तसं म्हणजे माझ्या बाबतीत तर बऱ्याच वेळा झालेलं आहे. आणि इथं बघा संध्याकाळच्या जेवणात आहे ना मस्त खिचडी भाताचा बेत आहे. तर इथं खिचडी भात शिजला आणि रुईला जेवायला द्यायचं होतं, कारण बराच म्हटलं वेळ झाला होता आणि ती कसं नंतर उशीर झाला की मग व्यवस्थित जेवत पण नाही, खूप त्रास देती, त्यामुळे तिला इथं जेवायला दिलं. आणि ही करंजी लाटून बघताय जी की आपल्याला आपण लेअरवाली म्हणतो ना तशी, तर ही करंजी ना म्हणजे लेअर वगैरे व्यवस्थित पडले नाहीत बरं का, पण आम्ही प्रयत्न करून बघितला.
तर ताईंनो आता इथं करंजा
तर चालू आहे. आणि एका ताईंची ना कमेंट होती की तुमचे वडील वारले तरी तुम्ही पण दिवाळी सेलिब्रेट कशी काय करतात. तर ताईंनो वडील वारले पण कसं असतं आता वडील वारले म्हणजे ते माझ्या माहेरची गोष्ट झाली आणि दिवाळी साजरी करायची ही सासरची गोष्ट झाली, तरी पण आहे ना मी त्या इतक्या उत्सुकतेने दिवाळी काहीच साजरी केलेली नाही आहे. कारण कसं मी नाही स्वतःसाठी साडी घेतली, रुईलाही ड्रेस नाही घेतला. तुम्ही जो शॉपिंगचा व्हिडिओ बघितला ना तो व्हिडिओ माझा मागच्या वर्षीचा होता, तोच मी शेअर केला होता. म्हणजे ह्या वर्षीच्या दिवाळीला मी ड्रेसही घेतला नाही, साडीही घेतली नाही आणि मनापासून असं म्हणजे दिवाळीचं फराळ वगैरे काहीच बनवलं नाही. जे की चिवडा वगैरे आहेत ना ते आईंनी बाहेरून बनवून घेतलं होतं, कारण एक दोन ठिकाणी आपण म्हणतो ना सण द्यायचा होता, तसंच सण द्यायचा होता. आणि मी फक्त करंजी बनवतीये, बाकी म्हणजे काहीच बनवलं नाही. आणि कसं चिवडा वगैरे आपण बाहेरून बनवून घेऊ शकतो आणि करंजा वगैरे कसं नाही ते पॉसिबल होत, त्यामुळं मग ते बनवावंच लागतं. म्हणजे कसं माहेरी पण थोडंसं सण द्यायचा होता आणि अजून एका ठिकाणी द्यायचा होता, त्यामुळं बनवलं. पण एवढी उत्सुकतेने म्हणजे नव्हतीच दिवाळी साजरी करायची मला आणि मनात इच्छाही नव्हती. तर मी ना म्हणजे आहे तसंच तुमच्याशी शेअर केलं, असं काही नाही का दिवाळी मी खूप मोठी सेलिब्रेट केली आणि तुमच्याशी एवढंच शेअर केलं, तर ताई न तसं काही नाही आहे. तुम्हाला माझ्या व्हिडिओतून जाणवलं पण असेल तरी पण आहे ना काहींना काय वाटतं माहिती नाही आणि काही व्यक्ती अशा आहेत की त्या जवळच्या लांबच्या, मला त्यांच्याशी काहीच करायचं नाही, पण त्या वे काही व्यक्तींना आहे ना माझी प्रगती होते ना ती खूप खटकती. म्हणजे मी काहीतरी करते किंवा मी समजा दिवाळी सेलिब्रेट करते किंवा काय करते, त्या व्यक्तीच्या घरी ते गंज मोठी दिवाळी सेलिब्रेट करता, पण त्यांना आहे ना माझी प्रगती किंवा मी राहते ना ते खटकतंय. का खटकतं माहिती नाही, पण ज्यांना कोणा हे खटकतं ना त्यांना मी एकच सांगणं आहे, मी कसं राहणार वगैरे हे पर्सनली माझा प्रश्न आहे, मला कुणीही काही सांगू नये आणि माझ्या कमेंट बॉक्समध्ये येऊन आहे ना अजिबात घाण करू नये. इथून पुढे जर माझ्या कमेंट बॉक्समध्ये येऊन घाण केली तर मी सरळ तुमचं नाव सांगेल आणि तुम्ही जे कार्य केलं आहे ते सर्व समाजासमोर मांडण्याला मला जास्त वेळ लागणार नाही. तर एवढंच तुम्हाला सांगायचं आहे. ती व्यक्ती कोण आहे हेही मला माहिती आहे, पण मला आज यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून त्या व्यक्तीचं नाव सांगायचं नाही आहे, सध्या तरी नाही सांगणार. त्या व्यक्तीला हे शेवटचं सांगणं आहे की तिने माझ्या कमेंट बॉक्समध्ये घाण करू नये. तर इथं आहे ना आता मी ना करंजा वगैरे झाल्या आणि तूप काढायला घेतलं, तर तूप कसं काढते मी तुम्हाला सांगते. तर साय ना मी सकाळीच फ्रीजमधून काढून ठेवली होती, तर ती ना मिक्सरच्या साहाय्याने ना चांगली बारीक करून घेतली आणि तिच्यात थंड पाणी टाकलं. थंड पाणी टाकल्यामुळे ना लोणी लवकर वर येतं, तर एवढं लोणी निघालं. मला काय जास्त रेसिपी तुमच्याशी शेअर करता आली नाही, कारण कसं असतं ताईंनो, शूट घ्यायला ना कोणीच नव्हतं आणि आता जवळजवळ ना अकरा वाजले, पण झालं असं की ना मी जे आपले साईचे डबे होते ना सकाळीच फ्रीजमधून बाहेर काढून ठेवले होते आणि फ्रीजमध्ये गार पाणी करायला ठेवलं होतं. मग ते फ्रीजमध्ये काढलेले डबे नॉर्मल झाले होते, परत फ्रीजमध्ये ठेवायचे आणि परत ते बाहेर काढून ठेवायचे. म्हटलं ते करण्यापेक्षा आहे ना आता पाणी पण थंड आहे तर लवकर काढून घेऊ. तर लोण्याचा गोळा आहे ना पटकन वर आला पाणी गार असल्यामुळं. आणि आता हा लोण्याचा गोळा आहे ना मी असाच फ्रीजमध्ये ठेवून देणार आहे आणि हे सकाळी मग लोणी कडवणार आहे. तर इथं बघा करंज तर इथं बघा करंज्या आहे ना व्यवस्थित गार झाल्या आणि आता म्हटलं डब्यात भरून ठेवू रात्रीच, कारण त्या सादळून नको जायला, तर त्या डब्यात भरून ठेवल्या. आणि इकडे आहे ना आता हा दुसऱ्या दिवशी सकाळचा व्हिडिओ आहे, तर लोणी फ्रीजमधून बाहेर येणे बराच वेळ झाला काढून ठेवलं होतं. तर म्हटलं आता कडवायला ठेवूये, कारण स्वयंपाक उशिराच करायचा होता, आधी बाकीचं धुणे भांडे सगळं आवरून घ्यायचं होतं. तर इथं लोणी कडवायला ठेवलं आणि तोपर्यंत आहे ना मी घरं वगैरे झाडून घेतले. इकडं दूध पण तापतंय एका गॅसवरती आणि लोणी ना कडवायला जास्त वेळ लागतो बरं का. आणि कसं आहे स्टीलच्याच पातेल्यात कडवलं पाहिजे, म्हणजे मी ना मागं एकदा दोनदा आहे ना लोणी कडवलं होतं ॲल्युमिनियमच्या पातेल्यात, पण ते लोण्याचं आहे ना थोडंसं म्हणजे पूर्ण कलरच बदलून जातो ते ॲल्युमिनियम उकळतं ना त्यामुळं. त्यामुळं मी ना लोणी शक्यतो आता स्टीलच्याच पातेल्यात कडवण्यासाठी ठेवत असते. आणि शूट आहे ना एकटी करते मी, त्यामुळे ना खूप म्हणजे असं ॲडजस्ट करून घ्यावं लागतं. तर ताईंनो व्हिडिओ आहे ना जसं शूट केलं गेलं आहे ना तसंच मी तुमच्यासोबत शेअर केला आहे. इथं आहे ना पाच एक मिनिटांनी ना लोण्याचा गोळा पूर्ण वितळला आणि लोणी ना आता कढायला सुरुवात झाली आहे. तर हे साय आहे ना म्हशीच्या दुधाची आहे, त्यामुळे ना तूप असं पांढरं पांढरं दिसेल पुढे तुम्हाला. तर व्यवस्थित कडून झाल्यानंतर आहे ना बघा कसं दिसतंय, जवळजवळ आहे ना आता अर्ध कडून झालंय आणि म्हणजे कडायला आहे ना बराच वेळ गेला अर्धा तासाचा तरी आता इथं कडून होत आलं. तर पूर्ण कडून झाल्यानंतर आहे ना मी तूप आहे ना व्यवस्थित चांगलं डब्यात ओतून घेतलं आणि तुपाचा आहे ना वास खूप छान येतो. घरच्या तुपाला आहे ना कसलीच सर येत नाही, म्हणजे विकतच्या तुपाची सर अजिबातच येत नाही.
तर आहे ना चला ताईंनो, हा व्हिडिओ आहे ना आता मी इथेच एंड करते, कारण आहे ना व्हिडिओ आहे ना खूप मोठा होतो आणि कधी कधी काय होतं मग नेट पण पुरत नाही, कारण रेंज कमी असते ना त्यामुळं. तर चला व्हिडिओची इथेच एंडिंग करते. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून सांगायला विसरू नका. माझा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू उद्याच्या व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय.